Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So good evening everyone. So guys, आता आहे ना मी घरी आलेली जळगावला. आता आपल्याकडे मांडव पर्यंतचा कार्यक्रम असतो त्याला, त्यामुळे आमच्याकडे सकाळी पूजा वगैरे झाली सत्यनारायणची. आता आम्ही मस्त बाहेर आलो आता खाण्यासाठी. आज फुल चटपटीत पदार्थ खायचे आहेत आणि जळगावमध्ये काय काय फेमस आयटम आहे वगैरे सगळे प्रतीकला दाखवायचे आहे. त्याने काही खाल्लेलं नाही इथलं. पण सगळ्यात पहिले जायचं आहे आपल्याला गजानन महाराजच्या मंदिरात. आम्ही तिथेच उभो आहे. पहिले दर्शन घ्यायचं आहे आणि मग let's go. चला, हे आमच्या इथलं फेमस असं गजानन महाराजांचं मंदिर.
हां.
चला, गजानन महाराज की जय. हो हो, फेटाच्या मागून गेलं का?
हां हां, गेला गेला.
हा, असं.
चला.
चलो, आता छान मस्त गजानन महाराजांचं दर्शन झालं. मस्त त्यांना हारबीर आणला, तर आम्ही तर ते घालून झाला. आता आपल्याला जायचं आहे फास्ट फूडचे आयटम खाण्यासाठी. आता फर्स्ट आता कसं आहे ना, आज दादा होस्ट आहे, त्यामुळे तो जे म्हणेल तिथे फिरवेल तिथे आहे.
आता तुझे लाड बंद.
आता तुझे लाड बंद, जावयाचे लाड चालू.
जावयाचे लाड आता होणार.
अच्छा, जावई म्हणेल तेच करायचं.
हा, असं का ना?
असे आज पोरीला किंमतच नाही, जावायला किंमत देतात लोक.
मग आता
लग्न झाल्यावर तेच असतं.
जावई छान आहे ना, मग जास्त किंमत.
आपल्या काही किंमतच राहिली नाही आता.
नाही नाही, असं कसं, तुला आहे ना, तुझ्यामुळे मी इथे.
डायलॉग आला बाहेर. चला, आमचा पहिला स्टॉप आलाय. आ.
मला पण चीज पाहिजे.
हा, पहिला स्टॉप आलाय आमची फेमस दाबेली. आता दाबेली खायची. सोयाला जरा दाखवूया जळगावमधले पण आयटम आमचे फेमस स्पॉट्स.
चीज दाबेली खाणार आहे?
हा.
नको नको.
व्हिडिओ काढते ना म्हणून म्हटलं.
व्हिडिओसाठी म्हणतोय तो आण.
आता तो नाही नाही म्हणा, म्हणजे बापरे.
हा.
हो ना, नाही म्हणजे अगं आपल्याला खावं लागतं.
नाही, हिचा डायलॉग आहे.
चिटकलंय ना, असं कर. याच्यावरती ठेव असं.
हा.
मेरी काय रे?
ठीक आहे.
आम्ही ना मस्त दाबेली खाल्ली. आता आपल्याला आपल्या स्वामी चाटमधली मस्त आता दहीपुरी, पावणीपुरी वगैरे असे आयटम खायचे आणि then खायची आहे पावभाजी. त्याला तुला दाखवूयात ना जळगावमध्ये पण किती काय काय छान छान गोष्टी मिळतात. आता मला नेहमी सांगतो पुण्यात या गोष्टी मिळतात, त्या गोष्टी मिळतात, येऊन त्यो येऊन त्यो. अजून त्याच्या पुण्यातल्या गोष्टी मी खाल्ल्या नाही जास्त, पण जळगावातल्या तर खाऊ घालूया. चल रे, आला का? एकच प्लेट आलेली आहे तुमच्यासाठी, नाही अजून. चालू कर. हां
मिक्स पाहिजे ना?
मीडियम.
चलो, मस्त पाणीपुरी खाल्ली.
नाही, आपण त्या कोपऱ्यावरती तिखट खाऊ घालूया आता.
फेमस आमची मस्त दहीपुरी ही ती पण. आणि इकडे काजल मॅडमने घेतला रगडा. ट्राय करा.
दहीपुरी कोणती ही आहे का?
हां ट्राय कर, कसं आहे सांगा. आणि
घे ना हातात.
कशी आहे, आवडली?
मस्त आहे.
नीट धर ना, तुझ्या हातात घे ना.
हा पूर्ण दह्यामध्येच पुऱ्या घालतो.
कारण हे तीन ज्या पदार्थ खाल्ले तिघांना रेटिंग दे बरं. फर्स्ट 2 3 1 2.
पहिली तर दहीपुरी.
आउट ऑफ 10 द्यायचे.
दहीपुरी मस्त आवडली. दुसरं पाणीपुरी.
हां
पाणीपुरी पण असं मस्त मोठी पुरी होती. मी कधी खाल्ली नाही एवढी मोठी पुरी. आमच्याकडे गोलपुरी असते पुण्यात म्हणजे.
हे फुग्यावाले
हा.
तिला आवडत आम्हाला.
मग ते सुजीवाले वाटते.
आम्हाला याच
आवडेल आवडेल, ही पण आवडेल.
हां रगडा पॅटीस येतात.
त्याच्यानंतर मग काय रगडा पॅटीस.
मग आता परत एकदा दहीपुरी सांगितली.
ओके. आणि भेळ.
हां भेळ पण राहिली क्लास पण.
भेळ कशी लागते
अजून काय आहे तुझ्याकडे?
बस दोनच आहे पहिले.
बघू आता.
आज सकाळी भर कॅमेरा चांगला शूट केला ना तू घरचा, म्हणजे म्हणलं युज टू झाला चांगला कॅमेराशी असं.
हा,
मग वरची शेव पाहून,
मी जरा बघितलं ना तुला 2-3 दिवस, तू कसं करते काय करते, त्यामुळे मग जरा लक्षात आलं माझ्या.
हां
वरची शेव पाहून वाटेल का मध्ये किती दही आहे?
नाही ना, <laughs> तुझ्याकडे बोन वाटणार नाही किती.
तसंच आहे माझं. Don't take it wrong. म्हणजे मधून पण मी मधुर आहे असं म्हणायचं मला.
<laughs> देवा, काय काय अर्थ निघते,
चुकीच्या ठिकाणी चुकानी जोक मारलाय तू.
हा, फार डेंजर जोक होता.
काय काय वेगळा अर्थ निघू शकतो.
मला वेगळाच अर्थ आला माझ्या वयाच्या मानाने.
का बदल गायब हो गया क्या?
चला आमचं नेक्स्ट आलेलं आहे
मेरे हो गया.
पावभाजी.
पावभाजी. आता पावभाजी खायची. आम्ही मस्त रील्स पण बनवतोय दोनच्या.
आपा आपले
एखादा मस्त रील्स होतो चार जण. संपला का आजच्या दिवसातला कोटा?
हा, संपायला लागतोय भैया, टाइम झाला.
बदाम शेक प्यायचंच आहे तरी पण.
मग बदाम शेकशिवाय एंड होत नाही खाण्याचा.
येस.
हे बघ, ऍपलची काय क्वालिटी असते हे बघ.
शांत बस रे, मला माझ्याची किंमत सांग.
Clarity, clarity.
चला, आजच्या पार्टी दिवसाची एंड करतो आहोत. आईस्क्रीम, नॅचरलचं आईस्क्रीम. दुकान बंद झालं आहे बघा, सगळीकडे अंधार वगैरे केला तरी आम्ही लास्ट मेंबर खाणार आहोत. कोणतं घेतलंय?
नाही, हे दादाचं आहे गुलकंद.
तुझं काय?
छान ऑरेंज.
ते मी घेतलेलं आहे.
चोको बाईट.
आहे माझं आहे ते.
चोको बाईट तुझा आणि माझा केशर पिस्ता.
मी मात्र नेहमीप्रमाणे चॉकलेट घेतलं.
चीज खा ना यार, आवडत नाही का?
आवडतं, पण आता खूप खाल्लंय म्हणून म्हणतोय तो. घे रे प्रतीक, चीजवाला.
चीज घे ना यार, असं काय करतो तू?
घे रे आता, घे आता.
आम्हाला चीज आवडतं ना.
मग पनीर बिनीर घेतो का?
नको यार पनीर.
अरे यार.
चीज मध्ये मजा येते, पनीर मध्ये. सो आम्हाला असं वाटलं नॅचरलचं आईस्क्रीम खाल्ल्यावर पार्टी थांबून जाईल, पण नाही. आत्ता आलेलो आहोत आम्ही डॉमिनोजला, पिझ्झा ऑर्डर करणार आहे. म्हणजे आज पोटावर खूप अत्याचार झाले, पण
वेडे झाले दोघं जण, नाहीच म्हणत नाही कोणत्याच गोष्टीला.
एक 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 आयटम सुचतात ते, आता हे, आता ते, ते ते ते, असं करत मस्त चाललंय, हाणणं चाललंय आमचं.
आम्ही गिवअप करून टाकलं होतं इथे. मी तर बदाम शेकच्या वेळेस गिवअप केलं होतं, काजलने गिवअप केलं होतं, पण म्हटलं आईस्क्रीम आहे, चलो ठीक आहे, आईस्क्रीम पण आता पिझ्झा वेडे झालेत का म्हटलं, काय बोलताय.
खाऊन घेतला आम्ही. बघू आता काय होतं काय नाही. कुठे पाहतोस? पिझ्झा आलाय. चला. वाव वाव.
हा.
क्या हुआ भाई, कौन सा जोक मारा आपने?
चीज खायचं होता तिला.
हाँ.
आता चीज खाऊ दे.
खा ले खा ले.
बघा तुम्हाला किती टाकू का?
टाक टाक, बिंदास टाक तू.
तिला ओरिगॅनो आवडतो सगळ्यांना.
हा.
मला पण खूप आवडतो, मी ते लालवाला नाही खात.
आणि मी पण आम्ही फक्त ओरिगॅनो, मी ओरिगॅनो खाते.
नाही, चिली फ्लेक्स टाकतो. नाही, चिली फ्लेक्स पण टाकतो आम्ही.
सो गाईज, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आम्ही सगळ्यांनी भरपूर आयटम पदार्थ खाल्लेले होते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच होतं. आणि आता उद्या 31st आहे. माझे बॅकचे व्हिडिओ जे मी कंटिन्यू आता तुम्हाला सगळ्यांना दाखवते आहे, पण उद्या 31st आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघत असाल तेव्हा ऑलरेडी 31st लागला असणार आहे. तर नवीन वर्ष लागत आहे, तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्ष पण मस्त जाओ आणि काहीतरी मस्त काहीतरी प्लॅन करा न्यू इयरचा. जसं आम्ही पण प्लॅन करणार आहे, आम्ही लिहिणार आहे. आणि आता उद्याचा व्हिडिओ जो येईल ना तो 31stच्या याच्यानुसार असणार आहे. मी म्हटलं की 31st महत्त्वाचं आहे आपलं, त्याच्यामुळे 31stच्या हिशोबाने उद्याचा व्हिडिओ येईल. आणि जे मागचे जे बॅकचे व्हिडिओ चालले ते नंतर कंटिन्यू होत राहते. आणि आता क्रिसमस झाला होता, सो प्रतीकच्या ऑफिसमध्ये छान मस्त क्रिसमस पार्टी झाली होती. तर ते मस्त व्हिडिओ शूट करून आणलेले होते.
Hey guys, welcome back to my
हे बघ असं काम करतोय, मस्त व्हिडिओ शूट केलेले होते. तिथे त्याच्या ऑफिसमध्ये कलिगने दमशराज खेळले होते आणि प्रत्येकाने गिफ्ट्स मिळाले होते सिक्रेट सांता. ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेल मी आता 1-2 तारखेला. सो तेही व्हिडिओ बघायला विसरू नका. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.